नमस्कार विद्यार्थी मित्र हो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्र हो, आजचा व्हिडिओ हा सर्व टेट धारकांसाठी, सर्व अभियोग्यता धारकांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण शिक्षक भरतीची अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट आजच्या घडीला आपण तुमच्यासमोर घेऊन येत आहे. तर विद्यार्थी मित्र हो, सेशन खूप महत्त्वाचं असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांचं ऑलरेडी सिलेक्शन झालेलं आहे पण त्यांची अजूनही निवड यादी लागलेली नाही किंवा त्यांचं अजूनही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं नाही आहे, त्यांच्यासाठी एक आताची अतिशय आनंदाची अपडेट आहे. त्याचसोबत जे विद्यार्थी अजूनही प्रतीक्षित आहेत, अजूनही सेकंड राऊंड लागलेलं नाही आहे, तर त्या विद्यार्थ्यांसाठी देखील एक अतिशय महत्त्वाची अपडेट आज आपण घेऊन आलेलो आहोत. तर विद्यार्थी मित्र हो, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण बरेच विद्यार्थी मित्र अजूनही खूप टेन्शनमध्ये आहे, खूप पॅनिक झालेले आहेत, कारण शिक्षक भरतीबाबत कारण प्रोसेस ही खूप लेंदी होत चाललेली आहे, याच्यामुळे सर्व विद्यार्थी मित्र खूप टेन्शनमध्ये आहेत. तर त्यांच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट आहे, ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोतच. तर सर्वप्रथम पहा, आपण बघतोय ज्या विद्यार्थ्यांचं ऑलरेडी सिलेक्शन झालेलं आहे पण त्यांचं अजून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं नव्हतं, त्या विद्यार्थ्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी आता ऑलरेडी तुम्ही पाहू शकता इथं लेटर आलेलं आहे. तर हे जे काही डॉक्युमेंट्स आहेत, जालना आणि पुणे जिल्हा जिल्हा परिषद इथून ज्या विद्यार्थ्यांचं अजून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं नाही, कागदपत्र पडताळणीसाठी संधीपत्र, ओके, बऱ्याच विद्यार्थ्यांना हे प्राप्त झालेलं आहे, तर ही त्यांच्यासाठी एक आनंदाची बाब आहे. आता राहिला प्रश्न, जे विद्यार्थी मित्र तुम्ही स्क्रीनवरती पाहून घेऊ शकता. ओके, आता ज्या विद्यार्थी मित्रांचं अजूनही लिस्ट लागलेली नाही आहे, कारण बऱ्याच दिवसापासून ते प्रतीक्षेत आहेत आणि तुम्हाला ऑलरेडी माहीत आहे जे रयत शिक्षण संस्थेचे जे विद्यार्थी आहेत, 50 ते 60 विद्यार्थी, त्यांचं कोर्ट केस अडकलेली आहे. तर ती कोर्ट केस जोपर्यंत सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत सेकंड राऊंड हा लागणार नाही. पण लवकरात लवकर आता शासन याच्यासाठी प्रयत्नशील आहे. कोर्ट केस लवकरात लवकर ती नील करून लवकरात लवकर जो काही विथ इंटरव्ह्यू आहे आणि विदाऊट इंटरव्ह्यू दोन्ही राऊंड देखील लवकरात लवकर लावण्याचा शासनाचा मानस आहे. लवकरात लवकर ते प्रयत्नशील आहेत, त्याच्यासाठी अतिशय वेगाने वर्क चालू आहे. तर विद्यार्थी मित्र हो, जास्त पॅनिक न होता टेन्शन फ्री राहा, कारण 100% जी भरती प्रोसेस आहे याचं काम चालू आहे, 100% प्रोसेस ही होणारच आहे. ओके, जवळपास जुलै एंड आणि ऑगस्टपर्यंत तुमचं प्रोसेस कंप्लीट होईल, कारण जी प्रोसेस अडकली होती ती फक्त जे काही विद्यार्थी मित्र रयत शिक्षणमध्ये लागलेले आहे, ज्यांचं ऑलरेडी सिलेक्शन झालेलं आहे, पण कोर्ट केसमुळे जी पेंडिंग आहे लिस्ट, त्याच्यामुळे विथ इंटरव्ह्यूच्या लिस्ट अजूनही लागलेल्या नाहीत. तर लवकरात लवकर त्याच्यावरती देखील काम चालू आहे. ते प्रोसेस कंप्लीट झाले की लगेचच विथ इंटरव्ह्यू आणि जे काही बाकीच्या जागा आहेत सेकंड राऊंडच्या, तर converted round तो देखील लवकरात लवकर लागणार आहे. तर याच्यासाठी सर्व विद्यार्थी मित्रांना आता सगळ्यात महत्त्वाचा ही अपडेट आपल्याला सांगायचं होतं. आणि बरेच विद्यार्थी मित्र खूप कालपासून मला प्रश्न देखील विचारत होते की सर, 2017च्या भरतीबद्दलचं नेमकं काय होणार आहे, सर 2017ची भरती नेमकी कधी होणार आहे, याच्याबद्दल बरेच विद्यार्थी मित्र हे खूप पॅनिक आहेत, खूप टेन्शनमध्ये आहेत. तर विद्यार्थी मित्र, 2017ची भरती देखील कंप्लीट होणार आहे, पण याच्याबद्दल अजूनही अपडेट तर आपल्यापर्यंत आलेली नाही आहे. ऑथेंटिक इन्फॉर्मेशन ज्यावेळेस आपल्यापर्यंत ही इन्फॉर्मेशन येईल नक्कीच तुमच्यापर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करू. कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये 2017चे विद्यार्थी मित्र मला मेसेजेस करत आहेत, काही विद्यार्थ्यांचे फोन्स देखील येत आहेत. तर याच्याबद्दल अजूनही आपल्यापर्यंत अपडेट मिळालेली नाही आहे. ओके, तर I think शासन याच्यावरती काम करत आहेच. जर लवकरात लवकर ही भरती प्रोसेस कंप्लीट व्हावी अशी आपली सगळ्यांची इच्छा आहे. आणि आजपासून बरेच टेटधारक जे आहेत ते आज आझाद मैदानावरती आंदोलन करत आहेत आणि त्यांच्या आंदोलनामागचा सगळ्यात मुख्य उद्देश जो आहे तो हाच आहे की भरती जी विलंबित प्रोसेस आहे, जी भरती प्रोसेस स्लो चालू आहे ती लवकरात लवकर कंप्लीट करावी आणि ज्या काही कपात केलेल्या 10% कपात जागा आहेत त्या पूर्ण भरल्या गेल्या जाव्यात. आणि गेल्या वर्षीप्रमाणे गेल्या वर्षी देखील अशाच पद्धतीनं आंदोलन केलं होतं आणि ती प्रोसेस व्हायला जवळपास एक वर्ष कालावधी हा लागला आणि ह्यावेळेस देखील ही भरती प्रोसेसला जास्त वेळ लागू नये आणि त्यांच्या सगळ्यात महत्त्वाच्या मागण्या ज्या आहेत ते जास्तीत जास्त जागा ह्या भरल्या गेल्या पाहिजेत आणि ज्या काही कपात केलेल्या जागा होत्या, 10% कपात केलेल्या होत्या त्या पूर्णपणे प्रोसेस करून सेकंड converted राऊंडमध्ये ह्या यादी लागल्या गेल्या पाहिजेत आणि विथ इंटरव्ह्यूच्या जागा देखील लवकरात लवकर भरल्या गेल्या पाहिजेत. ही सगळ्यात महत्त्वाची त्यांची मागणी आहे, कारण शिक्षक भरती प्रोसेस ही खूप विलंबित होत आहे आणि त्याचसोबत जे काही शिक्षकाचं मानधन आहे ते मानधन प्रोसेस कम्प्लिटली आता रद्द केली पाहिजे, कारण शिक्षक सेवकांना डायरेक्ट पूर्ण पेमेंट दिली पाहिजे, ही देखील एक मुख्य त्यांची मागणी आहे. आणि आजपासून ते आझाद मैदान जे आहे त्या ठिकाणी सर्व विद्यार्थी मित्र एकत्रित येऊन याच्यावरती आंदोलन देखील करत आहेत. तर नक्कीच शासन याच्यावरती काहीतरी पर्याय निवडेल आणि लवकरात लवकर जे काही प्रोसेस आहे ते कंप्लीट करेल आणि जे विद्यार्थी मित्र बऱ्याच दिवसापासून शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेत आहेत त्यांना न्याय मिळेल. तर विद्यार्थी मित्र हो, नक्कीच आपण देखील तुमच्यापर्यंत सगळ्या अपडेट्स या नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करणारच आहोत. ज्या ज्या गोष्टी तुमच्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत, लवकरात लवकर भरती प्रोसेस व्हावी. तुमच्या ज्या काही जे विद्यार्थी मित्र अजूनही लागलेले नाहीत ते खूप टेन्शनमध्ये आहेत, आम्ही समजू शकतो तुमच्या भावना, कारण पहा जवळपास 2017पासून आत्तापर्यंतची बरेच विद्यार्थी मित्र आहेत ती त्यांना एकाच आशेवरती होते की आपली देखील भरती होईल आणि आपण शिक्षक म्हणून रुजू होईल, पण त्यांचं स्वप्न अजूनही पूर्ण झालेलं नाही आहे. आणि काही विद्यार्थी मित्र जे आता सध्याला जे टेट एक्झाम दिलेली होती त्यांचं ऑलरेडी निवड यादीमध्ये नाव आहे, परंतु काही कोर्ट केसमुळे ते देखील अडकलेले आहेत, त्यांना देखील अजूनही नियुक्ती मिळाली नाही, ते देखील खूप पॅनिक आहेत. त्याचसोबत काही विद्यार्थ्यांचं बघा तुम्हाला माहिती आहे काहींचं रेड याच्यामध्ये बॉक्स दिसत आहे, त्यांचं देखील पेंडिंग आहे, ती प्रोसेस देखील लवकरात लवकर पूर्ण व्हावी. ओके, यासाठी सर्वजण प्रयत्नशील आहेत आणि शासन 100% याच्यावरती आता काम करत आहे. आता आपल्याला मिळालेल्या माहितीप्रमाणे शासन पूर्णपणे जे काही अडकलेली कोर्ट केस आहे रयत शिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांचं ते पूर्ण करतेलच आणि त्याचसोबत जी काही विथ इंटरव्ह्यू आहे ती लिस्ट सर्वप्रथम लागेल आणि त्यानंतर जे काही कन्व्हर्टेड राऊंड आहेत, जे काही उर्वरित जागा आहेत त्या कंप्लीट ऑगस्टपर्यंत लावण्याचा शासनाचा मानस आहे आणि ते प्रयत्नशील आहेत, त्याच्यासाठी कार्यरत करत आहेत. तर अजून थोडंसं तुम्ही पेशन्स ठेवा, 100% भरती प्रोसेस ही होणार आहे. तर विद्यार्थी मित्र हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण शिक्षक भरतीच्या प्रत्येक अपडेट्स आपण तुमच्यापर्यंत अगदी वेळेत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. So thank you so much for watching this video.